सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. ठेवी 315 कोटी, कर्ज 205 कोटी, एकूण व्यवसाय 520 कोटी. सोने तारण कर्ज, लॉकर सुविधा, मोबाईल बँकिंग सुविधा, सुलभ कर्ज वितरण, मोबाईल कलेक्शन आदी सुविधांसह विनम्र व तत्पर सेवा. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, कोपरगाव.
माझं नाव ताराबाई कैलास पवार. आमची या जागेवर म्हणजे आमच्या सासऱ्यांची पिढी गेली आणि आमची पण चालू झाली. 3 पिढ्या पूर्वी आम्ही इथं राहत होतो. आज आमचे हे आमचे छोटे छोटे नातू हे आमचे यांनी बेघर केले, यांनी आम्हाला उठून दिले. आता आम्ही जावं कुठे?
कोपरगाव तालुक्यातील मुर्शदपूर शिवारातील इरिगेशनच्या जागेत 3 पिढ्यांपासून वास्तव्यास असलेल्या 40 कुटुंबांच्या अतिक्रमित घरावर अखेर अतिक्रमण विभागाचा हातोडा पडला असून सदर 40 कुटुंब उघड्यावर पडले आहेत. यावेळी 3 पिढ्यांपासून काबाड कष्ट करून बांधलेले घरे जमीनदोस्त होताना पाहून कुटुंबियांचे डोळे पाणावले होते. उच्च न्यायालयानं दिलेल्या आदेशानुसार पोलीस संरक्षणात सदर अतिक्रमण आज काढण्यात आलं असून आपली घरे वाचविण्यासाठी अनेक आंदोलने, उपोषणे करून त्यांच्या पदरी अखेर निराशा पडली आहे. मात्र अतिक्रमण काढताना रहिवाशांनीही प्रशासनाला पूर्ण सहकार्य केलं आहे. 3 पिढ्यांपासून या ठिकाणी वास्तव्यास असलेल्या येथील रहिवाशांना अश्रू अनावर झाले होते. सदर ठिकाणचे अतिक्रमण काढण्यात येऊ नये, आमचे पुनर्वसन करण्यात यावे यासाठी येथील रहिवाशांनी अनेक आंदोलनं केली होती. मात्र अखेर उच्च न्यायालयानं दिलेल्या आदेशानुसार जेसीबीच्या साहाय्याने सदर अतिक्रमण हटविण्यात आले आहे. आम्हाला आमदार आशुतोष काळे यांनी 2 एकर जागा कायमस्वरूपी राहण्यासाठी उपलब्ध करून देण्याचं आश्वासन यामागे दिलं असून आमच्या घरकुलासाठीही ते पाठपुरावा करणार असल्याचे त्यांनी यावेळी माहिती दिली आहे. मात्र ती जागा व घरकुल आम्हाला लवकरात लवकर मिळावे अशी विनंतीही त्यांनी यावेळी आमदार आशुतोष काळे यांच्याकडे बोलताना केली आहे. यावेळी तहसील पाटबंधारे विभागाचे अधिकारी, कर्मचारी यांनी पोलीस बंदोबस्तात हे अतिक्रमण काढले आहे. nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.
किती तुमचं नाव काय? तुम्ही थांबा. तुमचं नाव काय? तुम्ही इथं किती वर्षापासून राहत होता आणि आज या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणावरून तुमचं अतिक्रमण काढण्यात येत आहे, काय सांगाल?
माझं नाव ताराबाई कैलास पवार. आमची या जागेवर म्हणजे आमचे सासऱ्यांची पिढी गेली आणि आमची पण चालू झाली. 3 पिढ्यापूर्वी आम्ही इथं राहत होतो. आज आमचे हे आमचे छोटे छोटे नातू हे आमचे यांनी बेघर केले, यांनी आम्हाला उठून दिले. आता आम्ही जावं कुठे? शासनाकडं आमची एवढीच विनंती आहे का बा आम्हाला घरासाठी जागा द्यावी आणि आमचेवाले काहीतरी त्यांनी सेवा करावी.
काही आश्वासन दिलंय तुम्हाला?
दिलं, पण आता ते म्हणले आम्ही तुम्हाला देऊ, पण आता ते कधी देता आणि काय देता हे काय आम्हाला माहिती नाही.
कोणी सांगितलंय?
आमदाराने सांगितलंय.
आज जे अतिक्रमण काढण्यासाठी आलेले आहेत, त्यांना आमच्या सर्व ग्रामस्थाच्या वतीने सहकार्य आहे. फक्त आम्ही त्यांना निवेदन केलं का आम्हाला 10-15 दिवसाचा अवधी द्यावा, पण कोर्टाचा आदेश असल्यामुळं त्यांनी त्यांच्या कारवाईला सुरुवात केलेली. तर त्या बदल्यात आम्ही आमदार साहेबांकडं गेलतो. आमदार साहेबांनी त्यांच्या लेवलने भरपूर प्रयत्न केले थांबवायसाठी, पण कोर्टाचे आदेश असल्यामुळं तेही काही करू शकले नाही. पण शेवटी आम्हाला पर्याय म्हणून त्यांनी 2 एकर क्षेत्र घेऊन दिलेलं आहे, पण त्याचं सपाटीकरण, काट्या काढणे हे 15 ते 20 दिवस जाणार आहे. त्यामुळं तेवढा 15 दिवस आम्ही आज याच्या त्याच्या वस्तीवर राहून काढू. तर 15 दिवसांनी आम्हाला आमदार साहेब स्वतः मोजणी करून या 40 कुटुंबाचं पुनर्वसन तिथं करणार आहे. त्या पुनर्वसन झाल्याच्यानंतर आम्ही सर्व तिथं जाऊ. तर त्यांनी जागा दिली त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत. बस आशुतोष दादांनी जे जागा दिली आहे तिथं आम्ही 15 दिवसात सगळे जाणार आहोत. बस.
घरकुलासाठी काय
हो, घरकुलाचा ते आणि तिथं आल्यावर तुमच्या सगळ्या प्रोसेस पूर्ण ज्या योजना आहे त्या आम्ही लागू करू म्हणे.
जागा कुठे?
मुर्शदपूर गावात आहे, मुर्शदपूर गावामध्ये जागा दिलेली आहे ती.
हा, पण मग आता हा याची का करणारा संदीप झुंबर उगले हे आता इथं आमचे आयुष्य गेले इकडं, त्याला काय अडचण आहे? त्याचं फुकट काम करायचं होतं का काय? त्याला काय बक्षीस देणार आहे गव्हर्नमेंट, तेवढंच आम्हाला माहिती नाही. आता आमचे लेकरबाळ उघडच पाडले, त्याला काही आशीर्वाद देत असन सरकारनं, बक्षीस ठेवली असन, त्याला तो वरचा पाहीन, त्याला चांगला देईन, सोन्याचा बांगला करीन, त्याच्यावाला पण इरिगेशनमध्ये. आणि हे गरीब का त्याच्या याच्या आता मात? हा शब्द म्हणजे बरोबर आहे ना. आज त्याला आम्ही काय केलं होतं, गाय गरीब आम्ही हिळभर काम, त्याचं फुकट काम करायचं होतं का? अख्ख्या बागायदाराला नाही काही झालं, त्याला काय झालं? त्याला रस्ता की दूर गव्हर्नमेंटनं ती पण चौकशी करावं ना. हं, सरकारनं त्याला पण पटांगणात आणलं पाहिजे.
आज आमची हालत काय आहे? हे लेकरं बाळा देसू दडे लागले उन्हात. तो बसला. मान्य नाही, आमचं मान्य एवढंच, फक्त आम्हाला राहण्यापुरती जागा द्यावा. त्यानं दिलंय, असं असं दिलंय, पण मग हे कधी देणार आता हे तर आम्हाला कळलं पाहिजे. नुसते आमच्या रडत्याचे आसू पुसले त्यानं आणि पोरं नादी लावले. आता याच्या उपर त्यांची मर्जी. मग आता आमचं नशीब आहे ना आम्ही आता असं आहे आमचं उद्ध्वस्त झालं तसंही उद्ध्वस्त झालं, त्याची समाधानी होऊ द्या. बस माझं झालं बोलणं आता.
या ठिकाणी आज 26 मार्च रोजी औरंगाबाद हायकोर्टच्या आदेशाचं या ठिकाणी पालन करून या ठिकाणी सर्व म्हणजे हे लोक 3 पिढ्यांपासून राहतात. या ठिकाणी सर्व सर्व जाती धर्माचे लोक राहत आहे आणि अतिशय म्हणजे दुर्दैवाची मी तर म्हणतो एक या गरिबांच्या या ठिकाणी उन्हातानाचं तोंडाचं पाणी पोळलेलं आहे. या ठिकाणी वयस्कर मुलं आहे, वयस्कर ज्येष्ठ आहे, सगळे लहान मुलं आहे. आज उन्हातानामध्ये यांचा पूर्ण प्रपंच या ठिकाणी पडलेला आहे. कारण आज हे अतिक्रमण काढायचं एवढं आज या ठिकाणी बुलडोजर येऊन थांबलेलं आहे, ती प्रशासकीय यंत्रणा पण येऊन थांबलेली आहे. मग आमची भूमिका अशी आहे की आज परंतु ज्यांनी हे या ठिकाणी याचिका दाखल केली, हा एक विरोधी पार्टीचा म्हणून एक पक्षाचा माणूस, एक संदीप उगले नावाचा, यांनी या ठिकाणी याचिका दाखल केली. पण आमची भूमिका अशी होती की यांनी दाखल करून याच्याला काय भेटणार आहे? आज गरिबाच्या तोंडाचं पाणी, आज अश्रू या ठिकाणी, आज लोक या ठिकाणी आज आपल्या धर्म आज बघा सर्व लोकांचे अश्रू या ठिकाणी दिसत आहे सगळ्यांना. कारण त्यांना आज एवढी मोठी त्यांना आज काहीच नको होतं, घर नको होतं, काहीच नको होतं, तुमची योजना पण नको होत्या, परंतु त्यांना फक्त पाहिजे होती ही जागा आणि हे घर, हे जे आम्ही 3 पिढ्यांपासून राखलेलं आहे. परंतु या गोष्टी यांनी या ठिकाणी याचिका दाखल करून या लोकांना या ठिकाणी बेदखल केलेलं आहे. आता आम्हाला ठीक आहे, आम्ही कायद्याला मानणारे लोक आहे, आमची भूमिका अशी आहे. ठीक आहे, आज आमदार आशुतोषजी काळे यांनी या ठिकाणी आश्वासन दिलं या लोकांना का आम्ही तुम्हाला या ठिकाणी जागा देऊ म्हणून. तर आम्ही एक आमदाराकडे देखील एक विनंती करतो की यांना या लोकांना लवकरात लवकर या ठिकाणी जाग्याचा बंदोबस्त करावा, यांना या ठिकाणी त्या ठिकाणी घरकुल देण्यात यावे, यांची एक लोकवस्ती या ठिकाणी निर्माण करण्यात यावी, ही या ठिकाणी आमची मागणी राहील.
तुम्ही वारंवार यासाठी आंदोलनं केले, उपोषणं केले, काय आश्वासन देण्यात आले तुम्हाला?
आता वारंवार उपोषण आंदोलन केले, परंतु ही जागा इरिगेशन हद्दीतली असती, खाजगी हद्दीतली मालमत्ता असल्यामुळे या ठिकाणी कुठला खाजगी असल्यामुळे आम्हाला त्याच्यावरती विशेषतः ज्या टायमाला आंदोलन केले, ज्या टायमाला उपोषण केले, असंच आम्हाला आश्वासन तुम्हाला आम्ही कुठेतरी जागा देऊ म्हणून, हेच आम्हाला त्या टायमाला आश्वासन. कारण ही जागाच मुळात खाजगी जागा आहे त्यांची, त्याच्यामुळे आम्हाला काय जसं त्यांच्या खाजगी मालमत्तेवरती तसं नियमाने आमचा अधिकार नाही आहे, हे आम्हाला आधी माहिती होतं, कधी कधी उठणंच होतं. फक्त अशी भूमिका होती की यांनी जर याचिका थांबवली असती उगले म्हणून नामक व्यक्ती, तर खरोखर या लोकांचं या ठिकाणी राहिले असते. परंतु हे आज आहे खूप गरिबाचा तळतळ आहे, गोरगरिबांचे अश्रू या ठिकाणी आज म्हणजे अश्रू येत आहे लोक. आज हे बघा एवढं भयानक प्रसंग, आज उन्हातानामध्ये या लोकांनी कुठं जायचा हा प्रश्न निर्माण झालेला आहे. परंतु आज ठीक आहे आंदोलन केले, उपोषण केले, ते आता तो आम्ही 3-4 वर्ष लढलो, त्या ठिकाणी निकाल लागून 2013 निकाल लागलेला आहे तसं पाहायला गेलं तर. पण आंदोलन उपोषण करून आम्ही हे थोडंसं अधिकाऱ्यांवरती थोडा विनंती करून या ठिकाणी थांबलो होतो. पण आता शेवट कंटेंट दाखल केल्यामुळे मग अधिकाऱ्यांच्या मानेवर सुरी आलेली आहे, त्यामुळे त्या ठिकाणी त्यांनी स्पष्ट सांगितलं की आम्हाला हे आज काढावं लागेल.
काय शेवट विनंती काय करणार?
शेवट फक्त एवढंच विनंती करणार आहोत आम्ही का आता हे जे 55 5 55 6 हे पूर्ण अतिक्रमण त्यांनी काढलेलं आहे, हे सरसकट काढावा. याच्यामध्ये दुजा भाव नाही होऊ, मग गरिबाचं काढायचं आणि श्रीमंताचं ठेवायचं असं नाही. तर असं जर झालं तर मी स्वतः या लोकांच्या वतीनं मी स्वतः याचिका दाखल करेल कोर्टामध्ये, प्रशासनाच्या विरोधात मला जावं लागेल मग. आणि दुसरी एक विनंती अशी आहे का आता यांना फक्त यांचं पुनर्वसन म्हणून जी जागा दिलेली आहे आमदार साहेबांनी, ती जागा लवकरात लवकर साफसूफ करून त्यांचं या ठिकाणी लवकरात लवकर पुनर्वसन करावं, एवढीच या ठिकाणी मी विनंती करतो.
आज दिनांक 26 मार्च 2024 रोजी आपण मुर्शदपूर तालुका कोपरगाव येथे सारी नंबर 7च्या शेजारी अतिक्रमण आहे. त्या अतिक्रमण मध्ये
2005पासून पूर्वीपासूनच म्हणजे जुन्या याच्यापासून जे काही याचिका हायकोर्टामध्ये दाखल करण्यात आली होती, त्या कोर्टाने आदेश पण दिले होते 24/11/2022 रोजी की हे जे काय अतिक्रमण आहे इरिगेशन डिपार्टमेंटच्या जागेवरती ते काढावे. तर तत्पुरती आपण मध्यंतरी मोजणी पण करून घेतली आणि कोर्टाने परत तसे आदेश दिल्याच्या अनुषंगाने आपण ते अतिक्रमण काढण्याची कार्यवाही करत आहोत. तर तेथील जे काही अतिक्रमणधारक आहे त्यांची काही कुठलीही अडचण नाही आहे, ते स्वयंस्फूर्तीने व्यवस्थित काढण्यात आलेले आहे. तहसील कार्यालयाकडून पण आम्ही पत्रव्यवहार केले, त्यांची मदत घेण्याचा प्रयत्न केला, पण तशी आवश्यकता आली नाही. पोलीस फोर्स बळाचा वगैरे वापर करण्याची आवश्यकता नाही, ते स्वयंस्फूर्तीने
काही मुदत वगैरे दिली यांना अजून काही काढण्यासाठी?
पूर्वीपासून मुदत दिली होती. आता 1 एप्रिलला त्याची पिटिशन दाखल झालेली आहे. त्याची तारीख पाहिजे, त्याच्यापूर्वी आपल्याला करणं क्रमप्राप्त आहे. म्हणून आपण त्यांच्याकडं 2-3 आपण त्यांना नोटिसा दिल्या. त्या नोटिसात सांगितलं का लवकरात लवकर नुकसान होऊ नये अनुषंगाने आपण ते करावं म्हणून ते काढताय. आज आम्ही प्रत्यक्ष साईटवरती आहोत आणि कुठली अडचण नाही आहे, ते व्यवस्थित काढून घेत आहे सामान वगैरे आणि सहकार्य.
शासनास.
इरिगेशन खात्याचा किती स्टॉप तुम्ही या ठिकाणी आता आणलेला आहे?
माझ्या ऑफिसचे काही शाखा अभियंता आहे, काही कालवा सल्लागार, कालवा निरीक्षक वगैरे आहे, ते साधारण 15 ते 20 लोकांचा स्टाफ माझ्याकडे आता सध्या इथं उपस्थित आहे. काही पंचनामा करताय, काही मोजणी करताय, काही मदत करताय आपल्या अतिक्रमणधारकांना कसं त्यांना अडीअडचणीतून दुसरीकडे शिफ्ट होण्यासाठी. ते आहे.
किती जागा आहे टोटल? किती अतिक्रमण जागा आहे?
2 गट आहे, ती आता जागा एक्झॅक्ट 65 गुंठे आहे ती जागा साधारण. तर ती मोजणी झालेली आहे, मोजणी शीट पण आहे त्याचा आमच्याकडं, त्याप्रमाणे आपण कारवाई करत आहोत.
पोलीस
आमच्या लेवलला आम्ही प्रयत्न करत आहोत.
पर्यायी व्यवस्था तुम्ही जागेची काय केलेली आहे?
नाही, तसं तर काही ते प्रकल्पग्रस्त नाही आहे किंवा काही नसल्याने तशी काही शासनाकडे प्रोव्हिजन नाही आहे. शासनाची काही प्रोव्हिजन मिळाल्यास तशा पद्धतीची किंवा वरिष्ठ स्तरावरून तसं काही झालं तर आम्ही त्याबद्दल प्रयत्न करत आहोत, काय अडचण.